नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. महागाई भत्त्यात झाली वाढ, तर थकबाकीसह मिळणार वाढीव भत्ता. तर काय म्हटलंय जीआरमध्ये, चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे सरकारने आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय अखेर राज्य सरकारने घेतलेला आहे. महागाई भत्त्यात 4% वाढ केली आहे आणि या वाढीमुळे महागाई भत्ता आता 50% इतका झालेला आहे आणि या संदर्भात राज्य सरकारने जीआरसुद्धा निर्गमित केलेला आहे. राज्य सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% वरून 50% पोहोचलेला आहे. कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2024 पासून हा महागाई भत्ता थकबाकीसह मिळणार आहे. जुलै 2024च्या वेतनासोबत वाढीव महागाई भत्ता देण्यात येणार आहे. वाढीव महागाई भत्त्यासंदर्भात सरकारने जीआर निर्गमित केलेला आहे. तर जीआरमध्ये नेमकं काय म्हटलं आहे, चला तर पाहूया. शासन निर्णयानुसार 1 जानेवारी 2024 पासून 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय भत्त्याचा दर आता 46% वरून 50% करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जानेवारी 2024 ते 30 जून 2024 या कालावधीत थकबाकीसह जुलै 2024च्या वेतनासोबत रोखीने देण्यात येणार आहे. तसेच महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्याच्या संदर्भातील विद्यमान तरतुदी आणि कार्यपद्धती आहेत त्याच प्रकारे यापुढेही लागू राहील असेही शासन निर्णयात दिले आहे. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची करण्यात येतात त्याच लेखा शीर्षकाखाली मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा असेही म्हटले आहे. अनुदान प्राप्त संस्था आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या लेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबत खर्ची करण्यात येत असते त्याच लेखा शीर्षकाखाली सुद्धा खर्च करण्यात यावा असेही या शासन निर्णयात दिले आहे.